आणि म्हणून या गावासाठी मला काहीतरी करायचं, म्हणून पुढच्या असणाऱ्या मला वेळ दिला, त्याच्यात अजून वेळ आहे म्हणून देणग्या जाहीर करून टाकतो. मी काही नावं सांगणार आहे, आचारसंहिता आहे, वाणी साहेबांचा कॅमेरा चालू आहे, त्याच्यामुळे जे उमेदवार आहे त्यांचं नाव मी सांगणार नाही, पण एक कोटी एकोणीस हजार सहाशे पंचावन्न रुपयाच्या देणग्या मी आता इथे जाहीर करतोय. ज्या माझ्यावर प्रेम करणारे पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड शहरातली जी लोकं आहेत त्या लोकांनी, मी कोणाच्याही घरी गेलो नाही, फक्त फोन केला आणि ती लोकं मला हा म्हणाली. आज मला जे सांभाळत आहेत, माझी आज पात्रता नाही गाडी घेऊन फिरायची, माझ्या इनोवाचं एक लाख सत्तर हजार एक लाख पासष्ट हजार बिल पुण्यातले एक उद्योजक देतात, म्हणतात माझं नाव सांगायचं नाही. पुणे शहर पिंपरी चिंचवड शहरात असंख्य घरं माझं स्वागत करतात. भंडारा डोंगराला तुमच्या गावच्या लेकराचं फक्त मानधन बहात्तर लाख रुपये जमा आहे, फक्त मानधन, आणि कोट्यावधी रुपयाच्या देणग्या आहेत. मला चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी भाऊ मानलं आणि त्यांच्याकडे मी मागणी केली, म्हटलं बावनकुळे साहेब डोंगरावर महाराष्ट्राची अस्मिता उभी राहते, तिथे लक्ष द्यावं लागेल. परवा अजितदादांना सांगितलं, सुब्रमण्यम स्वामींनी एक दावा दाखल केलाय, पांडुरंगाला पुन्हा एकदा बंदिस्त करायचा प्रयत्न चाललाय, महाराष्ट्र पेटेल, आचारसंहिता झाल्यावर पहिली मिटिंग लावा, देवेंद्रजी आणि एकनाथजींबरोबर बसा, वकील बदला, पण माझा पांडुरंग उंबरट्यासी कैसे शिव आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही दीन. ही चोखोबांची वेदना आणि यातना पुन्हा वारकऱ्यांना अनुभवायला लागू नये त्याच्यासाठी प्रयत्न करा आणि डोंगरासाठी प्रयत्न करा. त्यांनी प्रयत्न केले. आज मी तुम्हाला सुखाडा जे दिसतो ना, मध्ये माझी विकेट पडली असती, पण मला त्याच्यातून ज्यांनी वाचवलं, जे माझ्या वडिलांसाठी रोज येत होते त्यांना मी माझे पिता मानतो. ते विलास काका लांडे इथे बसलेले आहेत, यांचे माझ्यावर उपकार आहेत, जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे आणि यांच्यामुळे हे मी सगळं करतोय. दुसरे विजू शेठ जगताप आहे, लक्ष्मण भाऊंचे बंधू, मला काय लागतं काय नाही बारकाईनं सगळ्या गोष्टी पाहत असतात. माझ्या एका भाषणाने एक कोटी सदुसष्ट लाख रुपये त्या माणसाने दिले. अनेक गोष्टींचा यत्न ते करतायत, त्यावेळी माझं मन भरून येतं. आणि दुसरे विजूभाऊ बोत्रे आहेत, ज्यांचं सिंगापूरमध्ये, डेट्रॉइटमध्ये, युकेमध्ये आणि नुकतं दुबईमध्ये हॉटेल रेस्टॉरंट आहे. माझी मुलगी आता सिंगापूरला त्यांच्याकडेच होती. ते विजूभाऊ बोत्रे, विजू शेठ जगताप आणि विलास काका लांडे पाटील ही माणसं माझ्यावर इतकं प्रेम करतात, अतुल शेठ इतकं प्रेम करतात की वल्लभ शेठ, पुंडलिक अण्णा बाबा आणि माझ्या बापानं जे प्रेम मला दिलं, तीच ही तीन माणसं माझ्यावर प्रेम करतात. या तीन माणसांसाठी माझ्या पिंपळगावनं जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत. आणि म्हणून आज मी देणग्या जाहीर करतोय. याच्यातली पहिली देणगी आहे, मी गावाला कमिटमेंट केलं होतं, चंद्रकांत दादा वऱ्हाडींनी माझ्या जितूभाई बिडवईंकडे सांगितलं, पांडुरंग तोडकरांकडे सांगितलं, शरद मनसुख, अजित भोर आणि संतोष रघतवान हे माझे जीवाचे मित्र आहेत, त्यांच्याकडे सांगितलं मोहित भाऊ की महाराजांना म्हणा लक्ष द्या. आणि मी माझ्या अतुल शेठ पुढे जाहीर केलं होतं जीवन संपर्क संकल्प सोहळ्यात एक कोटी मी गावाला देईल. त्यातली पहिले पंचवीस लाख श्रीराम प्रवेशद्वारासाठी आणि उर्वरित पंच्याहत्तर लाख हे मंदिरासाठी. आजच्या परिस्थितीत गावाच्या बाहेर गेलात तर गणपती मंडळाला सुद्धा दहा हजार देणगी द्यायची म्हटलं तर लोक कानकूस करतात. मग जो माणूस आणतो त्याला नाव ठेवण्यापेक्षा त्याच्या मागे उभे राहा. मला तुमचं पद नको. एकविसाव्या वर्षी रामापुढे शपथ घेतली, एकही पद घेणार नाही. वया चव्वेचाळीस आहे, तुमच्या गावात एकही पद मी घेतलं नाही, लक्षात ठेवा. पंधरा वर्ष राजकारणातून बाजूला झालो. आता पंचवीस लाख श्रीराम प्रवेशद्वारासाठी ज्या कुटुंबाने दिले ते स्वर्गीय आमदार लोकनेते लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या परिवारानं विजू शेठ जगताप आणि परिवारासाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत. त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. विजू शेठ जगताप आणि परिवार ह्या ठिकाणी आपल्या वैकुंठवासी परमपूज्य गुरुवर्य पुंडलिकांना नथुजी खांडगे प्रवेशद्वार संकल्पना पंकज महाराज गावडे त्याच्यासाठी पंचवीस लाखाचं योगदान जगताप परिवारानं दिलंय. दुसरं आता वीस लाखाचं योगदान, एक कोटी हिशोब करा, एक कोटी एकोणीस लाख सहाशे पासष्ट नाही झाले तर माझ्याकडून पैसे घ्या. दुसरं वीस लाखाचं योगदान आहे. वीस लाखाचं योगदान मी मावळ तालुक्यात फोन केला आणि सांगितलं माझं गाव म्हणतं सगळं भंडारा डोंगराला देता, गावाला काय देता येत नाही. विजू भाऊंना फोन केला, लगेच कॉन्फरन्सवर गणेश मामा खांडगे, विजू भाऊ, रवी आप्पा भेगडे, रघुशेठ शेलार, दिलीप भाऊ, सगळी माणसं आली आणि कॉन्फरन्सवर मला सांगितलं, महाराज तुमच्या गावात सांगा जाऊन गणेश मामा खांडगे ते प्रतिनिधी म्हणून गावामध्ये तुमचे मामा ते येतील, आम्ही चार पाच मंडळी वीस लाखाचं योगदान तुमच्या मंदिरासाठी देतोय. आता आपण पंचेचाळीस लाख झाले. आता एक उमेदवार आहेत अमोल भाऊ तुमच्यासारखे, शिवाजीदादा तुमच्यासारखे, आचारसंहिता आहे, त्यांचं मला नाव घेता येणार नाही, पण काल मी त्यांना फक्त फोन केला, माझ्या गावात मंदिर आहे, त्या उमेदवाराचं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि प्रामाणिकपणे मी त्यांच्यासाठी काम करतोय <laughs> पण मला सांगता येणार नाही, त्यांनी मला भाऊ मानले. तर तो व्यक्ती आहे, आपल्या गावाचा त्यांचा काही संबंध नाही, गुगल मॅपवर गाव शोधावं लागेल कुठे आहे त्यांना, पण त्यांनी फक्त मी फोन केला, त्या माणसानं आपल्या मंदिरासाठी दहा लाखाचं योगदान म्हटले जाहीर करा. त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. पुढला पुढचा आकडा मी सांगतो, ज्यांनी मला पन्नास लाखाच्या गाडीची चावी हातात दिली, ही गाडी तुमची उद्यापासून, जे माझ्यासाठी सगळी कपडे आजपर्यंत घेतात, मला तिकडून खाऊ पाठवतात, ती माझी बहीण शिक्रापूरची रेखाताई बांदल. एक फोन केला आमच्या पैलवानांना आणि सांगितलं, पैलवान माझ्यासाठी तुम्ही खूप करताय, करत आहात, विलास काका सगळे करतायत, माझी इच्छा आहे उद्याच्या कार्यक्रमात मला तुमची देणगी डिक्लेअर करायची आहे. ते म्हणे बिंदास जा, माझ्या नावाचं डिक्लेरेशन करा आणि पैसे कधी आणून द्यायचे ते सांगा. म्हणून पैलवान मंगलदासजी बांदल, माझी बहीण रेखाताई बांदल यांनी आपल्या मंदिरासाठी पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयाचं योगदान दिलं. त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. दुसरे माझे मित्र आहेत, मुळशीमध्ये पाचशे एकर जमीन आहे, आठ कॉलेज आहे, तेवीस तारखेला हनुमान जयंतीला दहा कोटीचं प्रोजेक्ट माझ्या आणि माझ्या मिसेसच्या पूजेनं करतायत. त्यांना मी केला फोन, त्यांचा मुलगा इथे आला का? यश, यश आला का? यश उभा राहा, उभा राहा, उभा राहा यश.
हां, तर यांना मी फक्त फोन केला, म्हटलं बांदल साहेब तुम्ही डोंगराला खूप मदत केली, काकांना मी ऑफिसला गेलो, म्हटलं तुम्ही काहीतरी करा, माझ्यावर खूप प्रेम करतात, एक हजार एम्प्लॉई आहेत. आणि त्यांनी सांगितलं महाराज काळजी करू नका, अहो तुमची मर्सिडीज तुम्हाला देतो, हे देतो. म्हटलं ते नका, माझ्या गावाला काहीतरी द्या. मग म्हटलं, ते म्हटले सांगा किती, म्हटलं द्या पाच लाख पंचावन्न पाचशे पंचावन्न. ते बांदल राजेंद्रजी त्यांचा मुलगा यश, जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे, त्यांनी आपल्याला पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये दिले. दुसरा मी फोन केला, काल फोन केला दुपारी तीन वाजता, माझ्यावर वडिलांसारखं प्रेम करणारे आणि आत्तापर्यंत पस्तीस लाख रुपये माझ्या हातामध्ये भंडारा डोंगरासाठी ज्यांनी दिले ते माजी आमदार वडगाव शेरीचे बापूसाहेब पठारे. त्यांना काल मी म्हणालो माझ्या गावामध्ये मंदिराचं काम चाललंय आणि उद्या मला देणगी जाहीर करायची, तुम्ही काय देणार का? ते म्हणाले महाराज तुम्ही सांगायचं ना आम्ही ऐकायचं. मी मग ते म्हणाले माझा लकी अंक फक्त सात आहे, त्याची बेरीज सात आली पाहिजे. मग मी बापूसाहेबांना म्हणालो बापूसाहेब उद्या कीर्तन झाल्यावर तुमची देणगी पाच लाख वीस हजार रुपये मी जाहीर करून, ते म्हटले जाहीर करून टाका आणि कधी द्यायची मला सांगा. बापूसाहेब पठारेंसाठी एकदा जोर, अरे टाळ्या तर वाजवा, हे काय पाच हजार आणि पंचवीस हजार नाही आहे. पुढचा आकडा अजून तुम्हाला सांगायचा आहे. पुढे माझे एक मित्र आहेत, <laughs> एक कोटीपर्यंत जायचं आहे, त्याच्यामुळे भाषणं कमी झाली तरी चालते. माझा मित्र आहे सागर भाऊ मुरे, माझ्यावर खूप प्रेम करतो, विलास काकांना माहिती आहे आणि काकांना मी बऱ्याच वेळा त्याच्याबरोबर असतो. विलास काका विलास काका सारखं म्हणतो कारण ते माझे वडील आहेत. लक्षात ठेवा. सागर भाऊंना काल फोन केला, सागर भाऊ म्हटले काळजी करू नका महाराज, तुम्ही सांगायचं आम्ही ऐकायचं, बोला किती द्यायचे. म्हटलं सागर भाऊ उद्या तुमच्या आणि मित्रमंडळीच्या वतीने मी देणगी जाहीर करणारे श्रीराम मंदिराला. सागर भाऊ आणि मुरे पाच लाख रुपये आपल्या श्रीराम मंदिरासाठी त्यांनी जाहीर केलेले आहेत. पुढचा एक आकडा, सनस वडिलाल शुभ आशीर्वाद द्यायला गेलो, त्यांनी दोन लाख डोंगराला दिले. गाडीतून पाहिलं तर प्रदीप दादा कंद होते, अशातही तुमचे मित्र. प्रदीप दादांना म्हटलं जरा थांबा, मी काच खाली घेतली. दादा म्हणाले काय? म्हटलं दादा तुमचं एवढं प्रेम आमच्यावर नेहमी मदत करता, माझ्या गावाला काहीतरी मदत केली पाहिजे, तुम्ही गावाला देणगी दिली पाहिजे. ते म्हटले महाराज तुम्ही सांगा आम्ही ऐकायचं. हेच डायलॉग आहे, तुम्ही फोन करून त्यांना विचारा, वाणी साहेब रेकॉर्ड करतायत, त्यांना लिंक पाठवा. ते म्हणाले काळजी करू नका, तुम्हाला काय पाहिजे सांगा. म्हटलं प्रदीप दादा पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न माझ्या गावाला द्या. ते म्हटले दिले, जाहीर करून टाका. लक्षात ठेवा, ही सगळी मंडळी आहेत. एक माझ्याकडे चेक आहे तीन लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीसचा आळेफाट्याचा. काल ते आमच्या चंद्रकांतांचे साडू आहेत, काल हे गेले दोन लाख एकावन्न हजार रुपये दिले. आता ते म्हटले पंकज महाराजांको मी एक चेक दिला तीन लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीसचा. ही गालात हसले नंदू मामा वसंतराव आणि चंद्रकांत शेठ. ते म्हटले काही हरकत नाही, महाराज कुठे देणार आहे आम्हाला माहिती आहे. ते नैनाताई माझ्या विद्यार्थिनी आहेत, माझ्या नैनाताईसाठी टाळ्या वाजवा. तीन लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये आपल्या गावाच्या मंदिरासाठी दिलेले आहेत. आता हे सगळा हिशोब झाला. आता एक देणगी मी जाहीर करतो. हे सगळं झालं लोकांच्या खिशातून, तुमचं काय? म्हणून काल मी माझ्या भावाला फोन केला, आपल्या वडिलांचं स्वप्न होतं राम मंदिर झालं पाहिजे. माझा बबनदादा देखील रडतो. अनेक माणसं म्हणतात मंदिर लवकर झालं पाहिजे, श्रीराम देवस्थान ट्रस्ट मनापासून प्रयत्न करते, आता आपण काहीतरी केलं पाहिजे. त्यानं जयेशकडे निरोप पाठवला, एक कोटी रुपयासाठी जे कमी पडतील ते जाहीर कर. म्हणून रामचंद्र वैकुंठवासी रामचंद्र हरिभाऊ गावडे ज्यांनी मला सांगितलं बाळा तुला फेटा घालायचं पाहायचं राहिलं, त्यांच्या दशक्रिया दिवशी शपथ घेतली, कॉर्पोरेट सोडलं आणि फेटा घालून कीर्तन करतोय, पाणी पित नाही ज्या गावात जातो, त्या माझ्या वडिलांच्या स्मरणार्थ माझा छोटा बंधू प्रशांत रामचंद्र गावडे याच्याकडनं श्रीराम मंदिरासाठी पंधरा लाख रुपयाचं योगदान मी या ठिकाणी जाहीर करतो. हे सगळं जे योगदान आहे एक कोटी एकोणीस हजार सहाशे पंचावन्न का सहाशे पासष्ट रुपये, याची बेरीज जर केली तर अठ्ठावीस होते. अठ्ठावीस आठ आणि दोन अधिक दहा होतात, एक अधिक शून्य एक होतं, एक कोटी रुपये द्यायचे होते. अख्ख्या देणगीची बेरीज सुद्धा एकच आलेली आहे. म्हणून या सगळ्यांसाठी एकदा जोरात आपल्याला घोष करायचा आहे, सगळ्यांसाठी जय श्रीराम. आता शेवटचा आकडा सांगतो, ज्यांनी मला भावनिक केलं. मला म्हटले मामा आमच्या कुटुंबात चाळीस वर्ष कामाला होते. मामा म्हणजे माझे वडील, नारायणगाव स्टँडला चाळीस वर्ष त्यांनी काम केलं. मी कोल्हे वकिलांकडे टॉयलेट पण धुतले तुमच्या चुलत्यांकडे. मी तिथे एसटीडीत बूथ काम केलं, भाजी विकली, सगळं काम केलं. मग बाबूभाऊ मला म्हणाले की वेस उभी करतोय. मी त्या ठिकाणी बाबूभाऊला सांगितलं काळजी करू नका, हा पंकज गावडे तुमच्या वेशीला पंचवीस लाख रुपये देईल. म्हणून नारायणगावला पण मला पंचवीस लाख द्यायचे. संतोष भाऊंचा फोन आला, मामा आमच्याकडे होते, मी रामनवमीला येणार आहे, महाराज खूप काही देऊ शकत नाही, पण तुमच्या वडिलांच्यासाठी माझी सुद्धा श्रद्धांजली म्हणून तुमच्या कीर्तनाला एकवीस हजार रुपये जाहीर करा. माझ्या संतोष दादांसाठी आपण टाळी वाजवली पाहिजे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.